शिरवळ ते तुळजापूर दिवस चौथा. एकदम जबरदस्त ऊन लागते पण मजा आहे. पण चला,
भर ऊन आहे, ऊन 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 खूप आहे.
पहिली वारी मी केली 2019ला, तेव्हा कळत होतं कसं यायचं.
खूप जुनी परंपरा आहे शिरवळची. तो एक अनुभव घेण्यासाठी मी वारीमध्ये आलोय.
आनंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा देव.
शिरवळ ते तुळजापूर दिवस चौथा आणि आजचा दिवस आपला असणार आहे की निमगाव केतकी ते सरडेवाडी. सरडेवाडी म्हणजे इंदापूरच्या पुढे सरडेवाडी हे गाव आहे, त्या गावापर्यंत आपण जाणार आहोत. गट क्रमांक 2 कावळेआळी या गटाचा आज नंबर आहे आणि जवळपास 17 किलोमीटरचं अंतर आपल्याला भर उन्हामध्ये पार करावं लागणार आहे. दुपारचे 12 ते 1 वाजता आपल्याला इथून काठीचं प्रस्थान करणार आहोत आणि जवळपास संध्याकाळचे 6 ते 7 वाजता आपण सरडेवाडी या गावामध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, दुपारचे जवळपास 12:30 वाजलेत आणि आता निमगाव केतकी या गावामध्ये आहोत. आता येथे शासनाची आरती होईल, त्यानंतर काटकरांना इथे महाप्रसादाची सोय पण केलेली आहे. तर महाप्रसाद झाल्यानंतर थेट आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. बघू आरती. तर आताच नुकतीच आरती झालेली आहे आणि आता सगळे काटकर महाप्रसाद घेण्यासाठी बसलेले आहेत. तर चला आपणही महाप्रसाद घेऊयात आणि पुढच्या प्रवासाला निघूयात. या
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
निमगाव केतकी या ठिकाणाहून आता काठीचं प्रस्थान होत आहे, हे बघू शकता. चला, तर असं काही लोक आपापल्या गाड्यांना असे शासन लावतात. चला.
नेमका आब्या राहिला का माझे? चला चला अध्यक्ष. दुपारचे जवळपास मित्रांनो 1:30 वाजलेत आणि आत्ताशी आपण निमगाव केतकी या ठिकाणाहून पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. एकदम जबरदस्त ऊन लागते पण मजा आहे पण. चला
भर ऊन आहे, ऊन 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 खूप आहे.
तर जे काटकर वारी करत आहेत पायी, तर त्या सर्व काटकरांसाठी ही आपली पाण्याची सोय shirwal गावापासून ते तुळजापूर गावापर्यंत केली जाते. हे बघू शकता.
तहानेने व्याकुळ झालेल्या काटकरांची तहान भागवणारे शिरवळमधील सोमनाथ भाऊ गुरव, सचिन भाऊ गुंजवटे व संदीप भाऊ मांढरे तसेच सर्व सहभागी होणाऱ्या मंडळींचे सर्व काटकरांमार्फत मनपूर्वक आभार.
तर हे बघू शकता. चला तर इंदापूरला जात असताना मित्रांनो आपल्या डाव्या बाजूला इथे सोनाई दूध डेअरी पाहायला मिळाली. हे बघू शकता, जे आपण सोनाई कंपनीचं दूध आपण मार्केटमध्ये बघतो पाहतो, तर त्या कंपनीचं इथे दूध पॅकिंग केलं जातं. तर हा एवढा भला मोठा प्लांट सध्या आपली shasan kathi सोनाई डेअरी या ठिकाणी थांबलेला आहे. आणि तिथे तर सध्या आपण सोनाई डेअरी या ठिकाणी थांबलेलो आहोत आणि या डेअरीतर्फे प्रत्येक काटकरांना ताक तसेच लस्सी देण्यात आलेले आहे. हे बघू शकता, हे अशा प्रकारचे प्रत्येक काटकरांना लस्सीची किंवा ताकाची सोय केलेली आहे.
उष्णता खूप आहे, त्यामुळे लस्सीचं आणि ताकाचं वाटप झालेलं आहे.
चला, खूपच आनंदित आहेत सध्या काटकर.
Happy happy feeling.
आणि या टेम्परेचरमधून देखील आपले सगळे काटकर व्यवस्थितरित्या सगळे पुढच्या प्रवासाला निघत आहेत. तर हे बघू शकता. चला,
आई राजा उदे उदे म्हणत सर्व काटकर ऊन पाऊस याचा कसलाच विचार न करता पायवारी करतात.
काटकर दमलेले असताना वेताळबुवा मंदिरात थोडीशी क्षणभर विश्रांती घेताना.
वारी करताना काटकरांना जे अनुभव येतात त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात.
नमस्कार, मी स्वप्नील वाडेकर. आता आपण निमगाव केतकीपासून निघलो आहे. आता वेताळ बाबापाशी बसलो आहे. थोड्याच वेळाने इथं आराम करून पुढं सरडे वस्तीवर जाणार आहे. तर देवीची वारी करताना खूप आनंद येतोय की पहिली वारी मी केली 2019ला, तेव्हा कळत होतं कसं यायचं चालत पायवारीने, पाय दुखायचे, त्रास व्हायचा. तर आता खूप शिरवळमधल्यांचा प्रतिसाद मिळतोय.
नमस्कार, माझं नाव वैभव दयानंद लाखे. शिरवळ ते तुळजापूर पायवारी जवळजवळ 450 वर्ष आम्ही आज ते जोपासत आलेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ प्रत्येक वर्षी 150 ते 200 मुलं असतात. सर्वांचं नियोजन एकदम व्यवस्थित होतं.
नमस्कार मित्रांनो, काही कारणास्तव शिरवळमध्ये एक उद्योगाच्या निमित्तानं शिरवळमध्ये एक स्थापित व्हायचा वेळ आला. पण शिरवळमध्ये सगळ्या संस्कृती ह्या खूप मोठ्या आहेत, सगळे सण हे खूप मोठे साजरे केले जातात. त्यामध्ये देवीची वारी हे खूप एक अट्रॅक्शन होतं की बाबा देवीची वारी कशी असते, कारण की प्रत्येक मित्रांकडून ऐकलेली देवीची वारीत येणारे अनुभव किंवा आख्यायिका ह्या खूप मोठ्या होत्या. साधारण देवीची वारी जात असताना लोक करणारी मदत म्हणजे मनोभावने करणारी मदत हे त्यांना आलेले देवीचे प्रतीती ही खूप मोठी होती. आणि अशाच प्रकारची श्रद्धास्थान हे शिरवळकरांचं खूप मोठं श्रद्धास्थान ही पायवारी आहे. त्यामुळं आज जवळजवळ 250 ते 300च्या दरम्यान सगळी मुलं, लहान थोरं मुलं अशी सगळी ह्या पायवारीला येतात. आणि त्यांचं सर्व नियोजन हे जेवणा खाण्यापासून राहण्याचं उत्कृष्ट असं नियोजन ही कमिटी करत असते. कोणाला काही त्रास झाला किंवा कोणाचा पाय मुरगाळला असेल तर वयोवृद्ध जी माणसं आहेत ते त्यांना सपोर्ट करतात आणि सांगतात की बाबा ह्यावर हे असं करा किंवा ते करा. वारी ही खूप जुनी परंपरा आहे शिरवळची. तो एक अनुभव घेण्यासाठी मी वारीमध्ये आलोय आणि खूप चांगला अनुभव आहे. सगळे मित्र मदत करतात, थोडं जरी अंतर राहिलं तरी आपण जाऊ पुढे, चला एकमेकांनी जाऊ असे करतात. धन्यवाद.
तर सध्या आम्ही इंदापूरमध्ये आलेलो आहोत. आपले सहकारी मित्र विनय राऊत यांची सासरवाडी. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अभिषेक सुरू आहे.
सदानंदीचा उदे बोल भवानी की जय राजा उदे. संध्याकाळी डंका झाला हुकुम गेला या राजयोगे अंबाबाईला तवा पहिल्या 40 माईच्या मंडपाला आणि सवारणाचा कळस लाविला चार मकेडाला. राम लक्ष्मण दोघे बंधू मारुती सेवेला आणि महालक्ष्मी ambabai उजव्या बाजूला, डाव्या बाजूला खंडेराय भंडाराव गेला आणि वाघ्यान मरळे तवा नाचते आईच्या सेवेला.
तर सध्या आपण सरडेवाडी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बघू शकता, समोर आपली गाडीसुद्धा आलेली आहे आणि त्या गाडीच्या अगदी समोरच रस्त्याच्या पलीकडे एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सगळे आता थांबणार आहेत.
सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी आरती झाल्यानंतर डावरे परिवारांच्या प्रांगणामध्ये यायचं आहे, ही आपणाला नम्र विनंती.
सरडेवाडी या ठिकाणी काटकरांसाठी महाप्रसादाची सोय आहे.
सरडेवाडीपासून 5 किलोमीटर अंतरावर उजनी ब्रिज आहे. या ठिकाणी पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान देवीची अंघोळ असते. याचा संपूर्ण सोहळा पुढील भागामध्ये भेटूयात पायवारीच्या 5व्या भागामध्ये. धन्यवाद.